नमस्कार.
झाडं लय गच झाले.
डाळिंब पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी पहिली पायरी असते डाळिंब पीक सक्सेसच्या दृष्टीनं ते असते छाटणी. आणि ह्या छाटणीसाठी डाळिंब पिकात कुशल मजूर ही सगळ्यात मोठी समस्या आहे. आमच्या सुदैवानं आम्हाला आमच्याकडं जालूनाना कोळेगावचे
तळे तळे
तळेवाडी.
तळेवाडी गावचे आमच्या ह्या टोटल 18 एकर प्लॉटच्या छाटणीचं टेंडर म्हणा थोडक्यात आम्ही त्यांना दिलेलं आहे. आणि खूप जुना म्हणजे 20-22 वर्षाचा त्यांचा झाड छाटणीचा अनुभव आहे. आता हे झाड छाटणीपूर्वी मी तुम्हाला दाखवतोय आणि ह्याची छाटणी होतोपर्यंत आपण हे व्हिडिओ चालू ठेवतोय. म्हणजे छाटणी काय असते हे लक्षात येईल किंवा ती कशा प्रकारे केली जाते, काडी काढणं म्हणजे काय, वॉटरशूट काढणे म्हणजे काय, मालकाडी कशी ठेवायला पाहिजे, कोणती मालकाडी काढायला पाहिजे, या विषयाचं टोटल आपल्याला ह्या छाटणी झालेल्या झाडाचं शूटिंग केलं की तुमच्या लक्षात येईल. शेंडा मारताना सुद्धा खूप वेळेला खूप चुका होतात. जसं मगाशी मी माझ्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की काही ठिकाणी हार्ड पिचिंग करावं लागतं, काही ठिकाणी सॉफ्ट पिचिंग करावं लागतं, झाड किती वाढलेलं आहे बघून ते दाबून घ्यावं लागतं. तर या सगळ्या गोष्टीसाठी छाटणी करणारा मजूर हा कुशल असणं हे डाळिंबात तुम्ही सक्सेस होण्यासाठी सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाची गोष्ट आहे. जालना ना, झाड कसं वाटतंय तुम्हाला? ह्या झाडाचं वय बघता झाडाची काडी कशी तयार झाली?
झाडाची झाडाची काडी म्हणजे ह्याला खाजगी असली की गर्भकाडी हो निभार होते आणि त्याला परत कळी निघू शकते त्याला. छाटणी मारताना नॉर्मल मारायची असते
बर बर.
मग झाड
त्याला.
नाही नाही, आता जे तुम्ही छाटणी करताय ह्या झाडावर ज्या काड्या आहेत त्या कशा वाटतात तुम्हाला?
चांगलं झालंय का झाड?
काडीचं पोषण चांगलं आहे का? ही माल काडी चांगली आहे का?
हो, मजबूत आहे.
माल यातनं चांगला मिळू शकतोय का?
होय होय. होय होय, मिळू शकतो. मजबूत काडी आहे, कळी माल भरपूर निघतो याला.
हां, एवढी झाडं छाटली तुम्ही, साधारण आमची 7300 झाडं आहेत, याच्यात तेलकटचे डाग वगैरे असणारी झाडं किती दिसली तुम्हाला?
होय. नाही नाही, एकही नाही झाड दिसलं. काडी सगळी मजबूत आहे.
बघा, आपण शूटिंग करायला लागले, जालूनाना फास्ट करायला लागलेत, तरी सुद्धा एक झाड छाटणीसाठी किती वेळ लागतो हे आपल्या लक्षात येते. म्हणजे एवढं बारकाव्याचं आणि स्किलवालं काम आहे. म्हणजे डाळिंब छाटणीमध्ये नवीन मजूर किंवा ज्या लोकांना या छाटणीबाबत माहिती नाही अशी लोकं कामाला घालून उपयोग होत नाही. त्याचं खूप मोठं नुकसान भविष्यातली मालकाडी तुटून गेल्यामुळं तुमच्या झाडाला माल न लागण्यामध्ये होतो. किंवा ह्याच्यामध्ये जर तुम्ही बारीक साईजची मालकाडी ठेवली तर तिला आलेलं सेटिंगसुद्धा साईजमध्ये चांगल्या पद्धतीनं जात नाही. म्हणजे दिसायला ते डाळिंब दिसतात पण त्याची साईज होत नाही, पाहिजे तसं वजन मिळत नाही आणि त्या मालालाही चांगला दर मिळत नाही. हे सगळं टाळायचं असेल तर छाटणी हे डाळिंब यशस्वी होण्यासाठीची पहिली पायरी आहे. त्यानंतरच्या तुमच्या सगळ्या गोष्टी आहेत त्या पिकाचं पोषण, न्यूट्रिशन, बाकी इतर कामं जे करणार आहे ह्या कामाला एकाच दुसऱ्या दिवशी उशीर झाला किंवा थोडं डिले झालं तर चालेल, पण छाटणी या विषयासाठी डाळिंबामध्ये अजिबातच कोणतीही कारण किंवा सबब सांगून चालत नाही. आता हे छाटणीपूर्व आणि छाटणीनंतरचं झाड बघितलं तर याच्यात खूप मोठा फरक पडलेला दिसेल. आता हे झाड पूर्ण ओपन झालेलं आहे, सनलाईट याच्या आतमध्ये येईल अशी व्यवस्था झालेली आहे, जेणेकरून आपण म्हणतो तसं डाळिंबामध्ये फळ निर्मितीसाठी किंवा तुम्हाला येणाऱ्या फळासाठी सूर्यप्रकाश हेच सगळ्यात चांगलं औषध आहे. जेवढ्या भागावर आणि जेवढ्या काडीवर सूर्यप्रकाश चांगला त्या भागात आणि त्या काडीमधून मिळणारी कळी चांगली, त्याचा स्ट्रोक चांगला, मिळणारं फळ चांगलं. म्हणून झाड अशा पद्धतीनं छाटलं गेलं पाहिजे की त्याची टाळू ओपन झाली पाहिजे. दुपारी 12 वाजताचं ऊन खूप आतपर्यंत त्या झाडामध्ये गेलं पाहिजे. हीच डाळिंब छाटणीमध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात लक्ष देण्याची गरज आहे. धन्यवाद मित्रांनो.